मंडळी नमस्कार, मी रवी देसाई, टॉक इंडिया न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. दहा दिवस बाप्पाला मनोभावे घरी पूजल्यानंतर अ, घरातल्या प्रत्येक फॅमिलीने म्हणजे घरातले पूजल्या गणपती बाप्पाला पूजल्यानंतर आज गणपती बाप्पाचा विसर्जनाचा दिवस, खरं तर पण गणपती बाप्पाला निरोप देण्याचा दिवस. तर घरात दहा दिवस गणपती बाप्पा बसल्यानंतर त्याची मनोभावे पूजा केल्यानंतर घरच्यांच्या भावना असतात आज विसर्जनाच्या दिवशी, त्या काय आहेत आपण त्याच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही कुटुंब आहेत तर अ, त्यांनाच विचारूयात. आज बाप्पाचं विसर्जन होतंय, दहा दिवस घरी मनोभावे बाप्पा पूजल्यानंतर आज तुमच्या काय भावना आहेत, आज बाप्पाला तुम्ही निरोप देताय?
आमचं म्हणजे आज अ, अख्खं कुटुंब आणि आमची जी सोसायटी आहे गजानन सोसायटी मयुरेश्वर अपार्टमेंट, आम्ही हा उत्सव गेले चौदा वर्ष झालं साजरा करतो आणि दहा दिवस आम्हाला कसे गेले हे समजले नाही. आमचे दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांचे, महिलांचे सगळे खेळ होतात, कार्यक्रम होतात. म्हणजे दहा दिवस आम्ही असं अ, जवळजवळ ह्या तालुक्यातनं सगळ्याच गावातून म्हटलं तरी चालन, आम्ही एका बिल्डिंगमध्ये सगळे जमा झालो. एकवीस कुटुंब आहेत. एकवीस कुटुंबामधनं आम्हाला असं कधीच वाटलं नाही की हे आम्ही दहा गावातनं आलेलो आहोत किंवा दौंड शहराच्या अ, अवताली भोवतालच्या गावातनं आहोत. आम्ही एकदम एक फॅमिली असल्यासारखं राहतो आणि हा गणपती उत्सव आम्ही प्रत्येक वेळेस इतका उत्सवाने साजरा करतो. आम्हाला वारंवार असं वाटतं की कधी परत गणपती उत्सव होईल. असे बरेच अ, बरेच कार्यक्रम आहेत की आम्ही गौरी उत्सव असन, गणपती उत्सव असन, नवरात्र उत्सव असन, आम्ही खूप आनंदाने आणि खूप अ, ह्यांनी अ, उत्सवाने साजरे करत आहोत.
जाता जाता बाप्पाला काय मागणं, साकडं काय घालाल?
गणपती बाप्पा गणपती बाप्पांना मी सांगन की गणपती चरणी एकच प्रतिकरण की सुवर्ण संधी आणि आमच्या आप्पांना भावी आमदार, आ, भावी म्हणता येणार नाही, आमदार होणारच आहेत.
अच्छा ठीक आहे, तुम्ही एका आमदाराची हे टाक. आता सगळ्यांनी आवाज आहे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. आपल्यासोबत अजून एक जण आहेत.
आज गणपती बाप्पाला निरोप देताना इतके आन- आशीर्वाद येत आहे की सांगता शब्दात व्यक्त करता येत नाही. आज गणेशोत्सव साजरा आम्ही गेले दहा दिवस मंडळाचे आम्ही एकत्र सहकुटुंब फॅ- एक ज- एक जीवाने एक म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन आज या कार्यक्रमात बाप्पाचा वेळ आलेली आहे निरोप द्यायला. खूप दुःख होतं, आनंद होते, पण पुढील वर्षी बाप्पांना एवढंच मागणं करते, लवकर येताना सर्वांना सुखात सगळे दुःख जे कोरोनाचा काळ आपण गेला त्या काळातसुद्धा आपण सर्व पाहिलं, पण तरी पण आज आपण एकत्र सहकुटुंब एकत्र साजरा गणपती उत्सव साजरा करतो आहे. दहा दिवस गणपती उत्सव साजरा करताना प्रत्येकाच्या भावना प्रत्येकाच्या आरतीचे आपण व्यक्त करत असतो, पण आज खूप बाप्पाला निरोप देताना खूपच अतिशय आनंद पण आहे, दुःख पण आहे. बाप्पा चाललेले आपले लाडके बाप्पा आपल्याला दहा दिवस त्यांनी I- I- विराजमान आपल्याला जे एकत्र कुटुंब आपण जे गणेश उत्सव साजरा करतो, एकत्र येऊन सगळ्यांचे आपण काय करतो, जे टिळकांनी सुरुवात केलेलं आहे टिळक, तेच आपण परंपरा पुढे साजरे करत आहोत.
खरं तर दहा दिवस मनोभावे पूजा केल्यानंतर हे कुटुंब बाप्पाला आज भावनिकतेने निरोप देत आहे. टॉक इंडियासाठी रवी देसाई, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.